झालं तुमचं लग्न झालं आता आजपासून तुम्ही अं, नवरा बायको. हा, आणि तुमच्या सुखी जीवनाले माझा आशीर्वाद. हा, सगळं सुरळीत पडलं तुमचं लग्न. पंडितजी अजून लय बाकी आहे, अजून घरी जाणे आहे. आम्ही तर आमच्या मतानं केलं, आता घरी काय होते काय माहीत. पहिले तर हिच्याच घरी जावं लागन. मा घरी जाईन म्हणा, पण पहिले हिच्या घरी जावं लागन. हिचे बाबा गिबा काय म्हणते काय नाही. चल राणी मग झालं आजपासून. पण आज लय खुश आहे पंडितजी, मी खुश आहे. माझ्या मताच्या पोरीसोबत लग्न झालं माझ्याला. हा सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा. चला मग पंडितजी येतो. बरं झालं बा तुम्ही आमचं लग्न लावून दिलं होतं. हा, कोणी पंडितजी तर मायबापालाच घेऊन या म्हणे, हा आणि मित्राला घेऊन या आणि अं, कुटुंबाला घेऊन या करत होते. तुम्ही रेडी झाले, बरं झालं बा. हा सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा. आमचं कामच आहे ते. तसे दोघं जण तुम्ही सुशिक्षित दिसता, समजदार दिसता. हा, तुमचं लग्न कोण नाही लावून देऊ. झालं ना आता तुमचं, तुमच्या मनाला एक जा मग आता.
बरं ठीक आहे पंडितजी. ह्या पोरीनं तर साऱ्या गावात आमच्यावाला इज्जतीचा ढिंडोडा काढला. हा आई बाई, हा काय पोरगी आहे बाई. हा बापाच्या पलीकडे जाय नाही ना, आता तर लग्न करूनच आली, उठून तरी पाहिजे. हा नाही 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 नाही, ते खानमाली खानमान्या पोरीनं अशाच राहते. हा दिसून नाही पडत त्याच्यावाले. हा एवढी बदमाश आहे हे पोरगी, किती बदमाश निघाली. हा बापाच्या पलीकडं जाय नाही पोरगी, आता तर डायरेक्ट लग्नच करून आली. भली हिंमत वाढली बापा बापा ह्या पोरीची तर.
बाय बा बेटा, बाय बा बेटा, कोणाची पोरगी होय? हा लग्न करून आली. हा कोणाची पोरगी होय? सारा गावात जमा झाला बापा. हा या पोरीला पाहिले सारा गावात जमा झाला बापा. त्या पोरीच्या बाप व पाय व केवढीसं तोंड करून आहे व बिचारा.
आई थांबा ना जी, तुम्ही थांबा ना थोडेसे, थांबा ना. काय बडबड बडबड करू राहिले तर ऐकू जाईन ना त्याले. थांबा ना तुम्ही, थांबा ना. तिचा बाप काय म्हणते पाहतो ते.
आत्ताच्या आत्ता निघा दोघंच्या दोघं, दोघंही निघा. राणी तूही निघ, राणी तूही निघ घराच्या बाहेर. हा माझ्या अंगणातून निघ, निघ लवकर, नाही तर तुले ना मी अशी मारत बशीन. आजपर्यंत तुले लाईनाचं मोठं केलं मी, एक चापट नाही मारली तुले, माहिती आहे का? रागात नाही आणि लाडात नाही मारली मी तुले. आता तुला ना हत करून टाकली राणे. हा खरंच माझ्या नशीबच फुटकं. हे अशी पोटवडीमध्ये जन्माला दिली, माझ्या नशीबच फुटकं आहे, फुटकंच आहे. निघ, मेली म्हणून सोडून देईन तुले. निघ, निघ लवकर लवकर निघा दोघंच्या दोघे.
बाबा नका ना जे असे बोलू, नका ना जे असे बोलू जी बाबा, तुम्ही ऐकतच नाही होते म्हणून तू हे मी असं केलं बाबा. बाबा नका ना जे असे बोलू. देवा काय केलं हो या पोरीनं? हा काय केलं हो हे नालायक पोट्टी मेली तरी राहून नाही हो तिकडं तू जाऊन. हा काय केलं होतं ना? हा नाही मार, माझ्या तोंडाच्या समोर येऊ नको, लवकर निघ इथून, खरंच निघ. त्या बाप म्हणते ते बरोबरच आहे.
तरी म्हणलं होतं मी ना, हा तरी म्हणलं होतं कौसुबाई, तरी म्हणलं होतं, हा अनिलले म्हणलं होतं मी ना, अंताले म्हणलं होतं का देव तिच्या मतानं लावून.
हा जाऊ दे, देव तिच्या मनानं लावू. पण ऐकलीच नाही दोघंही नवरा बायको. स्वतःला लयच शायनी समजते. अरे ते पोरगी ऐकायलाच तयार नव्हती, दुसऱ्यासोबत करायलाच तयार नव्हती, तर द्या लागत होतं ना तिच्या. आता शेवटी केलं तसंही तिच्या मतानं. आणि पाय बरं, हा पण साऱ्या गावात तमाशा झाला ना, किती इज्जतीचं ते अनिलचं हे झालं. हा लग्न करून ते घरी आली. हा आणि पळाली नाही म्हणा, पण झालंच ना, पळायल्यासारखंच झालं ना. हा आता पाय बरं, बंद गाव जमा झालं इथं.
त्या बहीण तर हे तर अजबच झालं, पोरीनं तर अजबच केलं यावाल्या. हा नाही नाही म्हणता म्हणता शा बहीण तर <laughs> काय करावं लेकरायचं आता, आजकालच्या लेकरायचं काय करावं. माझ चुकलं च्या बहीण तर कालच सांगितलं असतं ना ह्या अनिल काकाने तर बरं झालं असतं. हे शॉपिंगसाठी गेलते ते हे लग्नाची शॉपिंग होई वाटते यायची. हा याची लग्नाची शॉपिंग आणि हे राणीनं सांगितलं नाही. हा काय केलं ह्या राणीनं? हा असं हे असं बापाले चार चौकामध्ये उभं करून सारं हे केलं. हा सारा गाव जमा झाला, इथे काही समजते ही मस्ते. हा एवढं प्रेमात हे नाही पाहिजे आम्हाला. माय बापा मी नाही लव्ह मॅरेज केलं, असं नाही केलं एकदम निवय. हा सा- कसा अं, झाला चेहरा त्या अनिल काकाचा पाय ना बिचारे, केवळ वाणी चेहरा झाला त्या अनिल काकाचा. देवा देवा, ही पोरगी कोणत्या कामाची आहे का अशी? मामाजी मामाजी तुम्ही राणीला काहीच नका बोलू, राणीला काहीच नका बोलू, राणीची काही गलती नाही आहे याच्यात. मीनच म्हणलं होतं तिले. चुपचाप राह बे तू, तू चुपचाप राह, तुला सारा केला, चुपचाप बसतो. हा निघ इथून नाही का. अरे माय घर बरबाद करून टाकलं. हा या मास्तरनं हे सारा माय घर बरबाद करून टाकलं, माय पेर पोरीला बेकार केलं. हा माय पोरगी चांगली चुंगली पोरगी हा खराब करून टाकली ह्या मा ह्या वाल्या मास्तरनं. माय पलीकडे जाय नाही हे पोरगी, माझ्या पलीकडे बिलकुल जाय नाही. असं कोणतं वेळ लावलं या मास्तरनं? हा ह्या राणीने हा काही पोट्टीन डायरेक्ट लग्न करूनच घरी आली. हा निघ व तू, निघ व राणी इथून, निघ निघ लवकर, माझ्या डोळ्याच्या समोरून निघ लवकर लवकर निघ. मला आता ते चेहराही पाहायचा नाही आहे आणि जिंदगी भर माझ्या घरात पाय नको ठेवू तू, निघ.
नका ना जी बाबा असे म्हणू जी, नका ना जी असे म्हणू जी बाबा, नका म्हणू ना असे. तुम्ही ऐकत नाही होते ना माझ्या मतानं. मी किती वेळा म्हटलं जी बाबा तुम्हाला, मला नाही करायचं आहे दुसऱ्यासोबत, नाही करायचं आहे. तुम्ही ऐकतच नाही होते जी बाबा. बाबा माफ करा ना जी एवढ्या वेळेस माझ्या मतानं केलं. मी तुम्हाला कधीच काही म्हणणार नाही ना माझ्या कसंही झाल्यावर बाबा. बाबा नका करू ना जी असं. मला तुम्हाला माहीत आहे, मला तुमचं मन नाही दुखवायचं होतं. <laughs> नालायक वानाची, मन नाही दुखायचं होतं तुले? हा सारे गावाच्या समोर तमाशा करून ठेवला आमच्या जीवनाचा, आमच्या इज्जतीचा, आणि तुले मन नाही दुखायचं होतं? हा मन दुखवणं काय, तुला आमचा जीवच घेऊन टाकला. कोणाच्या समोर आम्हाला तोंड दाखवायची जागा नाही ठेवली तू ना. हा कुत्रे, चल निघ इथून. हा चांगलं चांगलं म्हणता म्हणता, हा तुझ्यावाल्या हम्म, चूक नव्हतं तुले कोणत्या ह्याचा, तर म्हणलं तुझी सोडचिठ्ठी करून चांगलं शिकवायचं आणि चांगलं हे करायचं. तुला काय केलं हो हे? हा काय केलं हो तू ना? अहो तुले थोडंसं थांबता नाही आला. हा डायरेक्ट लग्न करूनच घरी आली. हा तुझे तोंड करूच नाही पाहणार मी आता.
तिचं काय चुकलं जी मामीजी? हा किती वेळा विचारलं जी तिनं तुम्हाला, किती वेळा म्हटलं जी, तुम्हीच तर ऐकत नव्हते जी. आम्ही आलो होतो तुमच्यावाल्या घरी भेटाले, पण हे मामाजी तर ऐकतच नव्हते. तिचं पहिलं झालं असं, हा दुसऱ्या वेळेस तिच्या मतानं करून द्याले काय झालं तुम्हाला? हा आणि आम्ही काय वाईट केलं का? आम्ही लग्न करूनच आलो ना, आम्ही काय वाईट केलं? सगळेच करते आता, उठूनही पाहिलो नाही, काहीच नाही. आता उठून पाहत होतो पण हे राणी तर नाही म्हणे, हा नाही म्हणे, म्हणून मी म्हणलं चला लग्न करून या, तुम्हाला आशीर्वाद द्यायला पाहिजे. तर बाबानं मला अलग हे केलं, हा चाल निघ म्हणते इथून म्हणते. हा काय पूजा करू का अबे तुझी? हा पूजा करू, हा पूजा करू का? माझ्या पोरीले तुला सारं अं, हे करून टाकलं, हा तिला भडकव भुडकव करून हा तिच्यासोबत लग्न केलं तुला. हा थांब थांब, त्या रिपोर्टच देतो.
त्याची काहीच गलती नाही बाबा, त्याले नका बोलू तुम्ही, सागरजीची काहीच गलती नाही. रिपोर्टच देऊन काय करता जी तुम्ही? हा रिपोर्टही देऊन काय करतात? आपली नालायक पोट्टीच त्याच्यासोबत आहे, काय करता रिपोर्ट देऊन तुम्ही? हा हे पोट्टीच तर पहा बरं, हा रिपोर्ट चालते का आपला? असा रिपोर्ट नाही चालत. ते पोट्टी अर्धा अठरा वर्षाच्या वर आहे हे पोट्टी, आणि खरंच चालते का आपला रिपोर्ट? हा आणि हे पोट्टीच त्याच्यासोबत आहे ना, काय रिपोर्ट देता तुम्ही? कोणत्या याच्यावर रिपोर्ट देता जी तुम्ही?
नाही नाही रिपोर्ट चालत नाही काकाजी, तुमचा रिपोर्ट नाही चालत जी. अनिल काकाजी असं नाही, ते राणी सोबत आहे त्याच्यावाल्या त्या अं, सरच्या, तर काय चालणार आहे रिपोर्ट? नाही नाही रिपोर्ट देऊ नाही काय करते आता, लग्न तर झालं, रिपोर्ट देऊ नाही काय करते अनिल? हा वाला हा रिपोर्ट देऊन काही चालणार नाही, बिनफालतू हेल्पटे घे ना त्या रिपोर्टच्या मागं, काही गरज नाही रिपोर्ट द्यायची बी. काय करते रिपोर्ट देऊन? जेव्हा आज ते झालं, लग्न झालं, त्या पोरीनं लग्न केलं, हे ना आशीर्वाद देऊन द्यायला पाहिजे आता, काय ते एवढं लांबवाली पाहिजे गोष्ट. हा अनिलनं, अनिल लय हे आहे एकड. हा आता केलं तर केलं त्या पोरीनं, तसंही भीतीचं वाला पहिले हे झालंच होतं, चांगलं तर पोरगं दिसून राहिलं, हे केवढं चांगलं पोरगं आहे, तिच्या मनानं केलेलं सर आहे म्हणते तो, चांगलं पेमेंट आहे म्हणते, त्याले देऊन द्यायला पाहिजे आता, हं, करून घ्यायला पाहिजे, एवढं काय आहे त्याचं वालं. अजी काकाजी आता काय म्हणावं तुम्हाला, जाऊ द्या, आपल्याला काही करू नाही लागत, जाऊ द्या, केलं ना तिने तिच्या मतानं.
काय बाई हे अंजनी पाय ना, पाय ना अंजनी, हा मस्त आरामशीर बसली, जशी काय पिक्चर पाहून राहिली ते. हा अशी आरामशीर बसली ते पाय. हा इथं यायच्यावाले जीवनाचा तमाशा बाई, आणि हे पाय ना कशी बसली स्टूलवर जाऊन. हा बाई बाई अजबच झालं बाई हे वालं. हा राणीनं असं नाही करा लागत होतं हो पण, हा बबिता असं नाही करा लागत होतं राणीनं हो. हो हे पाय बरं हो, देवंता पाय हो, तिचीवाली हालत कशी झाली हो बिचारीची, लडू लडू. हा खरंच बाई पोरीनं असं केलं का मायबापाचं लय हे राहते. हा हे लेकर प्रेमा प्रेमाचं करते बाप्पा, प्रेमा प्रेमाचं निसतं, आणि मायबापाचे मरण होते सारं. हा पण मायबापाचंही चुकते थोडंफार, आता तिच्या मतानं करून द्यायला लागत होतं, पोरगं गिरगं साजरं होतं, आता मी नाही करून दिलं का बाई? आता माय पोरगी चांगलीच आहे ना निर्मलाबाई, पाय भर किती समजदार आहे. हा सासराही चांगला आहे तिचा, नवराही चांगला आहे, सूरज जवाई तेही चांगले आहे. हा आता हे पोरगी मांग पहिले समजवलं म्हणते, लय वेळा म्हणलं म्हणते, हा तर करून द्या लागत होतं बाई. हा ते पोरगं तर आलतं मागाले, करून द्या नाही लागत होतं का? आता त्या पोरीचं पहिलं असं झालं तर आपल्या अं, पोरीचं आपल्या मतानं करून द्या लागत होतं. काय बापा हे पाय करून नाही दिलं ना, मग आता त्या पोरीनं असं केलं. आता एका अर्थानं पाहिजे म्हटलं ते पोरीचंही बरोबर आहे आणि माय बापाचं आता काय सांगू बाई, आपण काही बोलू शकत नाही.
बाई बरोबर आहे हो बाई, हा तुझे म्हणते ना बाई ते बरोबर आहे हो, पण बाई माय माय बापाचं काय कमी हाल होते हो. पाय व त्या पो माय पोरीची माय पाय हो बिचारी खाली बसली कशी हो, लढून राहिली हो. हा या पोरीनं साऱ्या गावाच्या प समोर असा तमाशा करून ठेवला बाई. हा काय करावं बाई, बाप तर टुकू टुकूच पाहून राहिला हो निसता. हा माय बापाचे कमी हाल होते हो बिचारे. हा तोंड दाखवायला जागा नाही राहतो हो माय बापाले बिचारे. हा हे तर यायच्या मटानं करते हो बापा, करून द्यायला लागत होतं ना हो त्या पोरीच्या मटानं. काय रे एवढा तमाशा तर नसतं झालं हो. हा इज्जतीनं मस्त त्या पोरीचं लग्न झालं असतं, इज्जतीनं येणं जाणं झालं असतं, मायबाप करून देते, करून दिलं असतं तर कसं इज्जत भेटते पोरीले बारीले लेकरायले. आणि मायबापच नाही करून देत तर मग ते असे पाहिजे तर मग त्याले कोण हे करते बापा.
हो तर तेच म्हणत आहे, मायबापानं करून दिलं तर लेकरायला इज्जतही भेटते न सर्व अं, चार चौघ लोक चांगले आहे ना नजरेनं पाहते बी. आता पाय बरं बाई ते वाली पोरगी लग्न करून आली, आ मायबापाची बदनामी आणि त्या पोरीले सारे लोक बोलून राहिले नाही का. उघड तोंडी मटऱ्या डोळ्याची आता पाय कशी पाहते, हा लढते बिन पाहतही जाते. हा पहिले लग्न करून घेतलं ना आता लढून राहिली फुसुक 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 फुसुक.
बाबा ऐका ना जी बाबा, असे नका करू ना जी बाबा, तुमच्याशिवाय कोण आहे जी मले? तुम्ही तर एवढं चांगलं वागवलं मले आणि आता तुम्हीच असे करून राहिले जी बाबा, असे नका म्हणू ना जी बाबा.
अहो राणे, माझ्या डोकं तू खराब नको करू आता बिलकुल. म- मला सहनशक्ती नाही राहिली आता माझ्या अंगात आणि विचार करायची सहनशक्ती नाही राहिली. तू ना निघून जाय इथून, फक्त माझ्यासाठी एवढं काम कर तू. हा बाबू या नात्यानं निघून जाय फक्त, माझ्या हातून बरं वाईट होण्यापेक्षा ना निघून जाय तू इथून, निघून जाय, निघून जाय तर तू निघूनच जाय आता. चल राणी चल चल, हे नाही ऐकणार तुझी आई बाबा, चल चल. मला असं वाटलं का आपण लग्न केल्यावर तरी हे ऐकन, नाही ऐकणार हे, चल चल.
आई तू समजाव ना हो बाबाले, समजाव ना हो आई, समजाव ना हो तू बाबाले.
अहो घुबड तोंडे काय बोलू आता मी तुले. अहो मला तर सांगा लागत होतं तू ना असं करणार बा म्हणून, हा मला तर सांगा लागत होतं.
बाई बाई, हा ह्या पोरीनं काय केलं हो बापा बापा देवा. हा अजी अंता मामी चुपचाप बसा जी, लढू नका जी, अंता मामी लढू नका, नका बरं तुम्ही लढू नका, उठा उठा, हे पोरीला तर काही लाजच नाही आहे, उठा बरं तुम्ही, उठा उठा बरं.
माय बाई शकुनीबाईची सून पाय ना, पाय कशी यल पाडून राहिली शकुनीबाईची सून तिच्याजवळ जाऊन पाय. असं तर सुधरत नाही ने. हा शकुनीबाई सोबत निस्ती भांडण करत राहते सकाळी संध्याकाळी. हा आणि आता म्हणते उठा बाई उठा, हा यलपाडी पाय यलपाड्या वानाची.
काय उठू बाई, काय उठू आता मी? आईनं साऱ्या याच्यातूनच उठून टाकला आम्हाला ना, काय उठू अ?
बरं, उठ, अंता उठ बरं, उठ, असं बायासारखं नसते बसून राहत. उठ बरं, उठ बरं. आता केलं तिच्या मतानं, आणि कोण काय करू शकते? हा, कोण काय करू शकते मग आता केलं तर तिच्या मतानं? तुम्हाला दोघाही नवरा बायकोले पहिलेच म्हणलं होतं हो मी ना, हा का द्या हो तिच्या मतानं करून. आता ते पोट्टी नाही कसं ऐकत होती, आता केलं बाई तिनं मत मतानं. आ तुम्ही काय रे आता एवढे टेन्शन घेऊन राहिले? जाऊ दे ना. हा केलं तर पाच बसून ते तिचं, हा तेच आता जे होईन ते तिचं वालं तिच्याच हातानं होईन. बिलकुल इले आता हिनं जर काही क- कमी जास्त सांगत आली ना घरी तर बिलकुल लक्ष नाही द्यायचं आणि हे नाही करायचं आता. तिचं पाहू दे तिच्याच हातानं, आता जाऊ दे.
निर्मलाबाई काय करू आता मी, काय करू? आ? या पोट्टीनं नाही का असं करून ठेवलं, मला वाटलं नाही व या पोट्टीनं असं करन म्हणून. ही पोट्टी इले समजदार समजली बाई मी. माझ्या पोरीचं साऱ्या जेवढं मी सांगत होती, माझ्या पोरीसारखी पोरगी नाही बाई कोणती. बापाच्या पलीकडं तर नाहीच जात, पण माझ्या पलीकड नाही जात म्हटलं ही पोट्टी. या पोट्टीनं तर सर्व वे खराबच करून टाकलं वा. मग कोणीच नाही केलं बाई गावात असं हा? या पोट्टीनं तर पाय ना किती सिरजोर आहे ही पोट्टी, लग्न करून इथून घरपर्यंत आली. आता काय करावं हिचं?
निघा ते, निघा इथून, निघा लवकर तुम्ही दोघे जण, दोघे जण निघा आजपासून ना. राणे तू ये, तू मेली म्हणून माझ्यासाठी सोडली. हा मेवणी बनून मला पोट्टीच नाही आहे कोणती, एकटंच पोरगा आहे माझ्यावाला ते. निघ लवकर निघ. सागर, अय सागरजी जा तुम्ही राणीला घेऊन जा इथून, राणीला घेऊन जा, अजून प्रकरण तिकडून जाय, जा बरं तुम्ही जा लवकर. चल गं राणी, राणी चल, नंतर पाहत बसू आपण, चल बरं चल, हे चल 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 लवकर.
आई आई मी ना वाईट केलं वाटते, आता मला पस्तावा होऊन राहिला, नाही करावं लागत होतं असं.
आता काय ते पस्तावता बा, जा ना चुपचाप. आता काय ते पस्तावता? माय बापाचं नाक तर खाली केलं, जाय चुपचाप इथून ने.
अमाय, इले काय एवढा जोर येऊन राहिला हो गंगीले? हा गंगी कोण म्हणतात पटपट पटपट करून राहिली? हा हो चंदा, ती मैत्रीण पाय ना कशी करून राहिली.
जाऊ दे माय, ती लोकायचंच पाहिले मजा येते. कमी आहे का होती बाई इथं? मला कसं तर लागून राहिलं बाई. मायवाली रोशनी गेली होती त्याच वेळेस मला हाय बाई अनुभव. माय बापाला लय बेकार वाटते बिचारे. आता त्या अंताची अं, हालत तिले माहीत, तिचं मन तिले माहीत बाई. मी न बघलो बाप्पा एक वेळा. हा मला माहीत आहे बाप्पा माय बापाचं काय हाल होते. तर इले काय या बाईले, या बाईले इले पोरगी नाही आणि काही नाही, पोरगच आहे एकटं.
हो तिला काय समजणार आहे, एकटंच तर पोरगा आहे तिचं वाला.
आणि जाय तू जाय. अय अनिल कुठं चालला का? अनिल कुठं चालला का?
अय जाय रे, जाय रे, जाय त्या अनिलच्या मागं जाय, जाय बरं, जाय बरं सूरज. हा काय करून घेईन तू जीवाचं, जाय बरं लवकर.
अरे चप्पी माय अनिल मा काका कुठे गेला? थांब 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 पाहतो. चला बरं काका, चला आपण जाऊ, चला अनिल मामा काकाच्या मागं जाऊ आपण, चला. हो चाल चाल चाल. त्या बहीण माय बी रागा रागात काही करून घेत, पुरीनं असं केल्यावर कोणाला तण करा येते आणि कोणाला हे येते पेशीमान येते. चाल बरं चाल.
चुप राय ना हो बाई, हो बाई, माय पायाला दुखून राहिले हो बाई. मी कालपासून नाही का बिचारी बिमारच आहे हो. हा म्हणून मी काही उठून नाही राहिली हो बाई, मी बनून बसली हो बापा.
आणि तुला इथूनच म्हणतो बाई व चुप राय वय, अंता लढू नको बाई व, लढू नको व. जे झालं ते झालं, मा लढू नको बाप्पा.
हो ना, आणि काय लढतो आता? जाऊ दे ना आता, त्या लढल्यानं काही हे होणार आहे का हो? हा, त्या लढल्यानं काही जशा तसं होणार आहे का? तुम्हाला पहिलेच करून द्यावं लागत होतं, एवढा तमाशा झाला असता व. हा, पाय बरं आता साऱ्या गावाच्या समोर. हा.
म्हणलं होतं जी कौसुबाई, तिच्या मतानच करून द्या म्हणलं. हा, मी म्हणलं होतं बाई या राणीले, म्हणलं थांबव म्हटलं, मी विचारतो त्या माणसाले, कसंही करून समजावतो, पण या पोटीले थोडीशी हिस्सी हे नाही. हा, थोडीशी फुरसत नाही, लग्न करूनच आली आली घरी. चांगलं पोरग होतं बाई श्याम, किती चांगलं शकुनी बाईचं पोरग होता, त्याच्यासोबत केलं असतं बाई, आमच्या जीवाले गोड नसतं राहिला जिंदगीभर. ते पोरग किती चांगलं होतं. आता या पोरासोबत केलं बाई, हे पोरग कसं आहे ना कसं नाही कोण पाहिलं हो या पोराचं. जाऊ दे, मला काही करू नाही लागत बाई, मी सारं टेन्शन सोडून देतो. या पोटीच्या ना मी सारी पिसायल्यासारखी झाली बाई. हो ना, तर काय मरो का वाचो, मला काही घेणं देणं नाही आता.
श्यामभाऊजी श्यामभाऊजी सोबत राणी चालू लग्न म्हणजे मला समजलं नाही कसं होतं. काजी हे अंता मामी अशी काऊन म्हणून राहिली? श्याम भाऊजी चांगलं पोरगं होतं न श्याम असं होतं न तसं होतं, चांगलं केलं असतं.
सांगीन मग नंतर घरी गेल्यावर. थांब, आपलं मंदातच नको लावू तू काही बी.
आय बाई, जाय बाई घरात, वा जाय वा जाय वा बिचारा घरात. आता काय करता तुम्ही? करून दिलं तिनं आलं तर नाही निघालं त्याच्यात. आता कोण पाहिजे बाई? नशीब नशीब कोण दोन पाहत असते का बाई? हा, जाऊ दे, ते ऐकली नाही ना, मग जाऊ दे आता तिचं ते पाठ बसन बापा. जाऊ दे, जाऊ दे हो बाई, वा जाऊ बाई घरात, जाऊ बाई. ए बाई, ते नाव नाही येतो बाई, काय नाव आहे ते ह्या पोरीचं? हा, जाऊ बाई. ए बाई, जाय, लढ नको बाई, वा डंपू डंपू झाली हो पोरगी लढून. वा पावा दिले वा सांभाळा वा.
जाऊ दे ना अंता, काय लय एवढी लढून राहिली तू बी तर. जाऊ दे, तिच्या नशिबानं पाहत बसन ते. आता केलं ना, भोगत बसन तेच. राणी जाऊ दे, तुम्ही तुमचं काम केलं ना, नाही ऐकली तर कोण काय करणार आहे? जाऊ दे, पाहत बसत. चांगलं काढलं पाहिजे तिला धरून तिच्या नवऱ्यानं, म्हणजे समजन तिले लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज कसं आहे तर. हा, हे चंदाची पोरगी तर अं, तिचं बरं झालं बाई. पोरगी पोरगी पोरगी, माई पोरगी माई पोरगी, घे आता त्या पोरीनं लावला दिवा लावाले. काय बाई या पोरी आजकालच्या, मायबापा मायबाप लायण्याचे मोठे करते, उलीसाही ऐकत नाही बाई, थोडंसं ठेवत नाही मायबापाचं. हा, आली बाई लग्न करून ते पोरगी घरी. हा, ऐ घुबड तोंडे, इकडं पाय बरं तू, इकडं पाय हो, तिकडं नको पाहू, इकडं पाय. बापा त्या काय अंगा गिंगात आली का हो देवी? मला काय घुबड तोंडी म्हणून राहिली हो? मी काय केलं बापा ते आलं? हा, बोलले साहेब तू चंदा नाही, तुला बोलायची अक्कल नाही ना म्हणून म्हणलं मी. हा, कोणत्या वेळेस काय बोलायचं हे समजते का? ते पाहिली तिच्यावाल्या पोरीच्या अं, दुखात आहे. हा, ते लढून राहिली एवढी भडभड भडभड, आणि तू तू तिला टोमणे मारून राहिली का? हा, लावला त्या पोरीनं दिवाण असं तसं तसं तसं. हा, नाही ऐकणं होत ना, नाही पाहिणं होत ना, सारखं सुद्धा कोणाचं तर चालली जाय घरी. हा, एवढं काय लय हे करतं? हा, बोलून राहिली तिला बिनकामाची.
आता काय म्हणलं बापा मी वाईट? हा, मी कोणतं असं वाईट म्हणलं? जे आहे तेच म्हणलं.
काय तर तू ना जे आहे ते म्हणलं. हा भामट्या वानाची, हा काही बोलत राहते बाहेरसारखी. हे काय बोलायचा टाइम आहे का? हा एक तर ते अनिल ते अनिल भाऊ तिकडं गेले, हा काय करते काय नाही करत तर, हा आणि तू इकडं त्या बाईले असं बोलून राहिली आणि तिनं रागात मत काय केलं गेलं म्हणजे मग?
ते बापा माय म्हणल्या ना कोणी काय करते, मी ना काय म्हणलं, जे आहे तेच म्हणलं. चालली बापा मी घरी, तुम्हाला नसन पटत मायवाला तर. काय ना मग कोणा उभं राहायला सांगितलं इथं? तशी बी उभं राहण्या लायकीची नाही आहे तुझे. चांगलं सांगा कोणाले, आपल्या सांगावर येते. बदमाश बाई आहे होई, खरंच लय बदमाश बाई आहे बापा ही वाली. हा गंगा.
चाल बरं तिला समजावू आपण, अंताला समजू चाल अंताबाईले.
अंताबाई उठ बरं, उठ बरं लवकर, अनिल भाऊ तिकडं गेला. चल उठ, उठ लवकर उठ, ते काही करून घेन बरं. अनिल भाऊ रागात आमात एकटेच चालले गेले. चल उठ बरं लवकर, तू अशी लढत राहशील तर मग ते का कशी हे करा, तू अशी लढून राहिली म्हणूनच गेले ते. चल उठ लवकर उठ.
माय पोरगं गेलं तिकडं असंच, माय पोरी ते असं बंद झालं. माझ्याच लेकराचं काहून असं होते काय माहित का? मीनच कोणतं पाप केलं माझ्या लेकराचं, या काय सुख नाही भेटून राहिलं मला. हा, माझ्या लेकराचं पोरीचं चांगलं होतं तर तिच्या नशिबातही बेकार आलं. हा, तिनं दुसरं असं करून ठेवलं. ह्यो माणूस आपण म्हणतो, हे माणूस या माणसाने ह्यो माणूस नाही एवढा असं आहे, तुले काय सांगू आम्ही. हा चंदा, या माणसाने म्हणलं द्यावं तिच्या मतानं करून, नाही दिलं या माणसानं. जाऊ दे बापा, मी काय करू, मी नाही मी नाही जात कोणाच्याच मागं आता.
नको जाऊ नको जाऊ, गेला सूरज, गेला सूरज गेला. उठ उठ तू उठ, चल घरात, चल चल घरात.
हो बाकीचे चालले जा आणि निर्मलबाई तू जा अंताली घेऊन घरात जाय बरं आणि समजावून सांग तिला.
हो हो जा जाओ तुम्ही सगळ्या जणी घरी. बबिता जाय बरं, बाई जा, चंदा तुम्ही जा बरं घरी. या बाकीच्या इले घेऊन जाय घरी. अं, कौसुबाई मी इले घरात घेऊन जातो आणि पाणी वाणी पाजतो तिला, दमपूत झाली ते रडू रडू. जा बाकीच्या एवढ्या जणांचं काही काम नाही, जा. हो जातो ना जातो ना, तसं पिंकीचा बाप येईन आता, जातो.
मी जाऊ का हो, निर्मलाबाई?
जा ना मग, तू बी जा ना, जा ना बाकीच्या इले घेऊन जा. आहे ना आम्ही दोघी जणी, हाय हाय तिच्याजवळ. एवढ्या जणी काय करता इथं? अजून तिला घाबरल्यासारखं लागत, लडू लडू पहिलेच हे झाली ते. जा.
बरं बाप्पा चालू बबिता.
चला हो सगळ्या जणी, राहू द्या तिला थोडंसं शांत, चला.
हो चला चला, आता काय राहिलं बाप्पा, केलं तसं त्या पोरीनं आता तिच्या मतानं.
बबिता गेली काय? इकडून जायला लागून बाई, बबिता इकडूनच गेली. हा गावच्या रस्ता बी सुटत नाही बापा मला गल्ल्या गल्ल्या. जाऊ दे, इकडून इकडून तर गेली बाबी. बबिता बबिता विसरली का रे बने? हा बोलली काय मला बबिता?
चालू चाल बरं अंता, चल घरात बस चल.
काय केलं या बोटीनं? माझ्या घरचा माणूस काही करन तर नाही बा. काय केलं नाही पाहिजे हो बाई, तो मोठा पेशीमानी माणूस आहे हो बाई. हा, काय करावं कौसू बाई, माझ्या घरच्या माणसानं काय केलं नाही पाहिजे व.
नाही करत काही, नाही करत, समजदार आहे अनिल तसा नाही करत. चल चल तू घरात चल.